वृंदावन, आनंद, भक्ती आणि कृष्ण प्रेमानं नटलेलं भूमी. इथे जन्म घेतला त्या बालकृष्णाने, ज्याच्या नजरेत खोडकर चमक, हातात बासरीचा गोड स्वर आणि कृपेच्या छायेत सर्वांचे आयुष्य उजळून निघायचे. गोपाळ, गवळणी, गायी, यमुना नदी आणि गोकुळच्या प्रत्येक कुटुंबात कृष्णच होत केंद्र. तेव्हा देवेंद्राला वाटलं, मीच जगाचा राजा, माझ्यामुळेच पाऊस कोसळतो. पण कृष्ण शिकवणार होता, अहंकार किती चुकीचा आणि प्रेम व भक्ती किती महान.
देवेंद्राचा अहंकार. गोकुळमध्ये दरवर्षी इंद्रपूजन केले जायचं. गोपसख्यांना वाटायचं, इंद्रदेवाचा आशीर्वाद मिळाला की चांगला पाऊस पडेल. कृष्ण म्हणाला, आपण पूजन करायचं तर आपल्या गोवर्धन पर्वताचं, गायींचं आणि निसर्गाचं करायला हवं, कारण पाऊस निसर्गासाठी पडतो. आपण निसर्गाचं रक्षण करतो, तो आपलं करतो. सगळी जनता समजून घेतली. इंद्रपूजन थांबवून गोवर्धनाची पूजा केली. इंद्र संतापला, मला कोणी टाकू शकतं? या बालकाचा अहंकार मोडतोच. इंद्राचा प्रकोप, मुसळधार पाऊस. इंद्राने मेघांना आदेश दिला, गोकुळावर मुसळधार पाऊस बरसू द्या, सर्व काही वाहून जाऊ द्या. आकाशात काळे ढग दाटून आले. विजा चमकल्या, वादळ सुटली. गोकुळमध्ये भीती पसरली. गोप, गोपिका, गायी सगळे घाबरले. तातडीने सर्व कृष्णाकडे धावले. कान्हा, आम्हाला वाचव. कृष्ण स्मितहास्य करत म्हणाला, घाबरू नका, मी आहे ना. कृष्णाने घेतला गोवर्धन पर्वत हातावर. कृष्णाने छोट्या बोटाने गोवर्धन पर्वत असा उचलला, जणू कापसाचा ढीग असावा. गोकुळचे लोक, गायी, बालमित्र सगळ्यांनी पर्वताखाली आश्रय घेतला. पाऊस कितीही पडत होता, पण पर्वताखालील जग तृप्त, शांत, सुरक्षित. कृष्ण 7 दिवस लहानशा बोटावर पर्वत सांभाळत उभा राहिला. इंद्राचा पराभव. 7 दिवस पाऊस पडूनही गोकुळचं काहीच नुकसान होत नाहीये हे पाहून इंद्राला समजलं, हा साधा मुलगा नाही. त्याने आपल्या अहंकाराचा त्याग केला. कृष्णाच्या चरणी नम्र होऊन म्हणाला, कान्हा, मला क्षमा कर. कृष्ण म्हणाला, इंद्र, अहंकार नको. निसर्गाची आणि भक्तांची सेवा करा, यातच देवत्व आहे.
गोवर्धन पूजा प्रेमाचा उत्सव. त्या दिवसापासून गोवर्धन पूजा हा प्रेमाचा, निसर्गाचा आणि भगवानाची कृपेचा उत्सव झाला. लोक म्हणतात, जो गोवर्धनाची सेवा करतो, प्रकृतीचं रक्षण करतो, तोच खऱ्या अर्थाने कृष्णाचा प्रिय बनतो.
गोवर्धन लीलाच शिकवते, अहंकाराचा पराभव प्रेमानं होतो. निसर्ग देव आहे, त्याचा सन्मान करा. कृष्ण भक्तांचा त्याग करत नाही. संकट कितीही मोठं असलं तरी कृष्णाची एक बोट पुरेशी असते. ही लीला अशी की प्रत्येक भक्ताच्या मनात कृष्णाची छाया, आशा आणि प्रेम सतत जागं ठेवते. गोवर्धन पर्वत आजही उभा आहे, कृष्णाच्या कृपेचा मोठा पुरावा म्हणून.